नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अरे थू तुमच्या निवडणुकीवर, सुधाकर भालेराव समाजासाठी मरेल! उदगीरचे भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव रोखठोक बोलले. उदगीरचे भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी जन आधार सामाजिक संघटनेची स्थापना केली आहे. या संघटनेच्या झेंड्याचे आज 23 जून रोजी दुपारी लातूर येथील दयानंद सभागृहामध्ये भव्य असे अनावरण केले. यावेळी मातंग, दलित व तत्सम समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः उदगीर तालुक्यातून अधिक समाज बांधव वाजत गाजत या झेंडा अनावरण सोहळ्यासाठी लातूरात दाखल झाला होता. दयानंद सभागृह खचाखच भरले होते. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय विकासासाठी, परिवर्तनासाठी, मातंग व तत्सम दलित समाजाच्या अस्तित्वासाठी या जनआधार संघटनेची निर्मिती झाली आहे. अरे निवडणुकीचे काय घेऊन बसलाय, थू तुमच्या निवडणुकीवर. हा सुधाकर भालेराव समाजासाठी मरेल आणि समाजाच्या अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी लढेल, असे रोखठोक विचार माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी यावेळी कार्यक्रमात मांडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक विचारवंत प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव जवळगेकर यांची उपस्थिती होती. तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. अनुसूचित जातीतील 59 जातींपैकी 58 जातींची ओळख उपेक्षित आहे. त्यांच्यासाठीचा एक अजेंडा घेऊन, त्यांच्या अस्मितेचा, संघटनेचा एक झेंडा घेऊन वाटचाल करायची आहे. अनुसूचित जाती घटकांचा विकास झाला पाहिजे. दलित वस्ती सुधार योजना कोणत्याही गावात पूर्णत्वास जाताना दिसत नाही. त्यांच्या जाणीवा व उणीवा सरकार दरबारी मांडून विकास साधण्यासाठी जन आधार मोर्चा काम करणार आहे. माझे राजकीय भवितव्य काय असेल हे मला माहीत नाही, पण मी समाजासाठी काम करत राहणार आहे, असेही मत यावेळी माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी मांडले. तर मातंग दलित उपेक्षित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी जनआधारच्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्र आले पाहिजे, असे डॉक्टर शिवाजीराव जवळगेकर यांनी यावेळी सांगितले. सध्या विधानसभेच्या निवडणुका 4 महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळं माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी मातंग व तत्सम दलित समाजाचे संघटन करून आपले राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी विधानसभेसाठी मोर्चे बांधणी मोठ्या जोमाने केली जात असल्याचे यावरून स्पष्ट होते. भालेराव यांच्या लातूर येथील कार्यक्रमाने उदगीर विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत.
फक्त एकच की हे तुम्हाला निवडणूक लढवायची म्हणून काढला का? अरे थू तुमच्या निवडणुकीला, हा सुधाकर भालेराव या समाजासाठी मरेल.
आणि या समाजाची अस्मिता तयार करण्यासाठी जर धाडस जर मी करत असेल आणि राजकीय पक्षाच्या पायाखालची जर माती काढण्याचं काम, माती सरकवण्याचं काम जर तुमच्या रूपाने जर होणार असेल तर ते निवडणूक काय, मला पहिले तुम्ही हवे आहे.